हाय हॅलो नमस्ते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आहे आपला वास्तुशांती स्पेशल ब्लॉग. तर असाच ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आज आहे पूजेचा दिवस. कालचा तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, जवळपास रात्री झोपायला 2-2:30 वाजलेले आणि सकाळी डॉट 6ला जाग आली आज, कारण जेव्हा मागं काहीतरी व्याप असतो ना त्यावेळेला जाग पण बरोबर येते. तर 6 वाजता उठले खरं, पण आमच्या घरीच चालल्यात आंघोळ्या वगैरे. माझे चुलता चुलती पण आले तर त्यांच्या आंघोळ्या. इकडे शंभूची आंघोळ झाली, परीचा बघा मेकअप चालू झालाय. सकाळ सकाळ माझ्या मागे लागले की माझं आवरून दे आवरून दे. आणि सोन्याचं कानातलं काढून पोरगी खोटं कानातलं घालायला लागले, शायनिंग मारते. काय काय बोल ना, तू दिसतच नाहीये. हां ठीक आहे, असू दे, मी बघते, राहू दे, काय नाही होत त्याला, घाल चल आवर, कपडे घाल. <laughs> ठीक आहे चला आता आवरतो आणि तिकडे जायचंय नवीन घरात. सो असंच पुढे कंटिन्यू बघत राहा. चला पूजेला काका आले, पण पूजा मांडायची प्रोसेस चालू झाली. अजून इलेक्ट्रिशियनचं काम चालूच आहे. आणि इकडं पोळ्या करायला एवढी मंडळी आलेत खूप सारे, काय कराय पोळ्यांना आता चिकार आलेत, त्याच्यामुळे विषय नाही. दीदी इकडे निवांत बसले, मी पण इकडे निवांत थांबले, आम्हाला सुट्टी आहे आज, हाय कराय. तर आता ह्यांचं झालं की मग पूजा होईल.
किती वेळ अजून?
मेकअप करा. विषय असा आहे की इलेक्ट्रिशियनचं काम चालू आहे आणि बघा इथं अजून आरसा नाही जोडलेला,
असा मेकअप, वा वा काय मेकअप आहे.
असा मेकअप चालू आहे
आरशामुळे नाही म्हणत मी, तुला म्हणतोय.
सगळा विषय झालाय. हा का, बरं, अजून आवरायचंय.
हा वा वा वा. किती वेळ अजून झालं ते काका वाट बघतात तिथं.
तर आम्ही इथं पूजेला बसलो आणि पूजेला बसल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की इथं दोन जोड्या बसल्यात.
1947 विश्वावसुनाम संवत्सरे मासोत्तम मासे ज्येष्ठ
तर तुमच्या मनात खूप सारे प्रश्न निर्माण होणार आहेत, पण मी आधीच सांगते की शेजारी बसल्या ते माझी दीदी आणि दाजी आहेत.
मासे षष्ठी तिथोयां तिथिवारं नक्षत्रं योगं करणमेव च पंचांग श्रवण
आणि दीदी आणि दाजी पूजेला का बसले, कारण हे घर बांधले ते मम्मी पप्पांनी बांधले. तर जो फर्स्ट फ्लोअर आहे तो माझ्यासाठी आणि वरचा फ्लोअर दीदीसाठी, म्हणून मग आम्ही दोन्ही जोड्या पूजेला बसलो होतो, असं आहे. सो म्हणून ते पण आहेत आणि मी पण आहे. परत तुमच्या ह्यासाठी कमेंट नको यायला की दुसरी जोडी कोण आहे, दुसरी जोडी कोण आहे आणि ते का बसलेत पूजेला. सो अशीच पूजा झाली, सगळं झालं, खूप छान वाटलं.
ओम भूर्भुवस्वः महागणपते नमः. धूपं समर्पयामि. जयगणदीपं दर्शयद्यम्. ओम भूर्भुवस्वः महागणपते नमः. गणपतीला साखर ठेवा. शर्कराखंड खाद्यानि नैवेद्यं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमामि शनेश्वरं.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण. ओम नमो शनेश्वराय नमः स्वाहा.
अर्धकाय महावीर्यं चंद्रादुनं श्रीसंभुतं तं राहु प्रणम्यं.
ओम नमो रावे नमः स्वाहा.
अर्धकाय महावीर्यं चंद्रादुनं श्रीसंभुतं तं राहु प्रणम्यं.
ओम नमो रावे नमः स्वाहा.
अर्धकाय महावीर्यं चंद्रादुनं श्री तं ओम कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
देव करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारवन्दे भवं भवानी सहितं नमामि.
मंगलं.
बघा इकडं विषय असा आहे की मम्मी पप्पांचं आहे ना ते जे काय वेल लावतात ना वगैरे ते कळस असतात ना पाणी घालून, तो विषय आम्ही म्हणून होतो तिकडं करायचा वरतून, पण ह्यांचं इथल्या इथं चाललंय विषय. हा
जर सगळं राहू दे की.
त्यांना ते
अगं मम्मी, तू इकडं तोंड करायचं, तसं नाही थांबायचं. तू इकडं तोंड कर, तुम्ही दोघं आणि मावशी वर्ण वतील. तू वटी करून थांब इकडं. हा हा, तू असं थांब, पप्पा मम्मीच्या मागं थांब बरोबर. हा, आता तू वटी कर ते बरोबर दोघांना.
हे असं इकडे.
हा, असं वाका तुम्ही मम्मीच्या अंगावर, म्हणजे दोघांवरनं पाणी येईन खाली.
अहो म्हणजे असं पुढे जावा, धरलंय ते असं पुढं. खालच्याच पायरी उभा राहा, इकडे खालच्या पायरी असं.
हा, खालच्या पायरीवर उभं राहा की. हा, असं. हम्म हम्म येऊ द्या.
हे का व्यवस्थित हे करतात.
वता वता वता.
वाता पाणी तुम्ही पडल का ते बरोबर?
ही शपथ, लय मोठी आंघोळ झाली. आख बदा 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 पाणी आले.
असेल असेल तिथेच पडलं असेल खाली.
असेल इथंच असेल.
कुठं जाय पदर बिदर घेऊन? हा एवढा विषय आहे लगेच. काय किती कुठं जायचं होतं?
गाडीला बरं आता.
आत्ता वाजल्यात 11:30 आणि 3:30 वाजताच गाडी गेली निघून.
3:30ला तर गेली बाबा.
मग आता 11:30 वाजल्यात आता.
11:30.
आता नाही का म्हणा, आता नाही का म्हणा.
आता नाही का गाडी?
आता नाही गाडी.
बस आला.
विषय काय झाला माहितीये का? तिथं बघा इथनं पुढं दिसतंय ते रेल्वेचा रूळ आहे, तो रेल्वेचा रूळ तुटलाय.
अयो.
2 दिवस काय बंद आहेत सगळ्या रेल्वे आता.
अगं बाई.
हा
मग आता अजय तू इथंच राह गॅलरी.
आता 2-4 दिवस इथनं जाता येत नाही.
आता काय करू बाया?
इथंच मुक्काम पोस्ट.
चांगला हिडीव केलाय बघू.
हा <laughs> थांब थांब थांब.
आता या की. तर ह्या आमच्या बारामतीच्या जाऊबाई आहेत, जे हॉटेलवरच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल बारामतीच्या, तर त्यांनी हे गिफ्ट आणले. तर आपण बघूया त्याच्यात काय आहे.
ते नाव मोठं आहे त्यामुळे उत्सुकता आहे.
पॅकिंग पण जबर आहे, पॅकिंग पण जबर आहे. होय.
काय काय नक्की आणलंय काय?
छोटस गिफ्ट आहे.
छोटस छोटस गिफ्ट.
काय असेल? देवघरात पूजायचं म्हणजे काहीतरी देवाच्या बद्दलच असेल. वाव, फंटास्टिक, मस्त, छान छान.
वा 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 वा.
अपेक्षित होतं हे कुणीतरी द्यावं. Thank you so much.
हत्ती.
मस्त, भारी.
देवघरात ठेवा, पण कंटिन्यू ठेवा.
हा, ठेवणार की, विषय का. आता रोज त्यांच्याकडे बघितलं की तुमच्या आठवण येईल.
हे वजन जास्त झालंय का तुला?
डोक्याचं ना गळायला लागले आता ते जरा.
हा हा ना <laughs> माग आले. हा हा लावतोय लावतोय, एक 5 मिनिटात सांगतो मी लावायला.
पण म्हणलं जागाच नसेल लावायला तर आणून काय करायचं?
अच्छा, हे भिंतीवर लावायचंय ना?
ते दुसरं मी झाड आणलं ना, घरी आणलं ना, त्यातलं झाड मोठं बघत होतो मी.
हा हा बघू बघू काय व्यवस्थित.
छान आहे, मस्त.
काय नटराज
नटराज नटराज.
ऐका ना, म्हणजे हे आपण ठेवू शकतो ना
चमकतंय
हा, हे कुठे ठेवू
कुठे, लावायची काय गरज आहे?
चमकतंय म्हणलं चांगलंच.
शकतो?
हो, पण हे चुकीचं आहे. घरातल्या माणसांची त्यांचीच पूजा आणि तेच लोक आम्हाला गिफ्ट देतात, म्हणजे हे कसं घरातल्या घरात बघितलं का?
अहो, ही घरात शोसाठी दिलेलं असते.
असं
ते घरातल्या घरात भावकीत भावकीत
ही आयर नाही केलेला, आयर नसते.
चोरमले चोरमल्यांना गिफ्ट नसतं
नसतं करायचं.
ही गिफ्ट नाही,
ते. बघितलं, गिफ्ट नाही.
गिफ्ट नाही, शोची वस्तू ठेवायला दिली त्यांनी.
ही शोसाठी वस्तू केलेली आहे. कसं आहे, आपल्या घरात मी कधी आलो तर घर कसं शोभलं पाहिजे, आपलं
आपलं दिसलं पाहिजे. हा बरोबर,
दिसलं पाहिजे का?
आठवणी असल्या पाहिजे आपल्या.
आठवण असली पाहिजे. बरोबर आहे बरोबर आहे.
ती विश्वला
असं झालं की पूजा झाली, सगळे लोक सगळे येऊन गेले, मला काही ब्लॉग काढायला जमला नाही. फक्त आता लास्ट मोमेंट अशी की आता जवळपास 11 वाजले, फक्त घरचेच राहिले जेवायचे. जेवणात काय होतं वगैरे तुम्हाला मी दाखवते जेवताना. फक्त बिल्डिंगला मी बाहेरून कसं डेकोरेशन केलंय ना, तर हे तुम्हाला दाखवते आता. चला तर बघा, इथं आहे ना ही अशीवाली कमान केलेली आणि इथं गॅलरीला हे असेवाले फ्लॉवर्स लावलेले आणि ऑल ओव्हर अशी लाइटिंग आहे वरच्या गॅलरीला. हे फ्लॉवर्स सेम कमान पलीकडच्या गेटला पण केली, ह्या साईडला जे गेट आहे तिथं अजून बरीचशी लाइटिंग लावायची राहिलेली, पण आता ते राहिलं. तर हे ऑल ओव्हर झाले बिल्डिंगचं लुक. तर कसं वाटतंय नक्की सांगा. आणि इकडून पण तसंच आहे, इकडच्या पण साईडला लाइटिंग सोडलेली जेणेकरून रोड येणार जाणाऱ्यांना दिसावं ह्याच्यासाठी. आता विषय असा आहे की आता आम्हाला जेवण करायचे. चला, तिने कुठलं मी चांगलं शो, ती जाईन तिकडच बसती.
होतंय का ओपन आज? भरपूर आलेले गिफ्ट. आता हळूहळू एक एक खोलू.
खूप सारे आहेत पण आता हे फोडते, त्याचं पण चिकट टेप नाही काढा. कशाला दिलं इकडे लावून?
अरे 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 अरे,
अहो कवर हे करायचं,
त्याला पॅक करायला किती वेळ लागला असेल?
लय वेळ लागला असेल.
हा, काय करते का? ये ना तेजस, आम्ही जेवायला थांबलो सगळे.
त्यानेच मला फोटो पाठवलेला काय आणू म्हणून. हे फोटो पाठवले, हे आणू का ते आणू?
तेजस कुठे?
<laughs> मी त्याला म्हणलेलं नको काय आणू बाबा, पण त्याने आणलं.
हा, या वरती, या जेवायला.
ओके, अष्टलक्ष्मी.
वाव, अष्टलक्ष्मी यंत्र देवघरात आपल्या जागा आहे का?
हा. आणि
त्या बदरूमला पण काय नाही दिलं.
मम्मी एक मिनिट,
हे कोणी दिलंय का?
त्यांनीच
त्यांनीच दिलं.
जमला का?
हे पण तसंच आहे ना?
कटलेट खाल्लं का भाऊ? चालला की शाळेला तिकडं.
येतोय का नाही?
त्याच्यासाठी तर काय केली बाई पूजेची मुलं, परत पोरग नाही पाहिजे मस्ती करायला.
अरे निघते का नाही आज?
अहो लय अशी टाईट बसली ती.
नाही लागलाय उद्या कसला.
साहिल जेवण नाही ना केलं तू पण?
काय मला नको जेवण करायला आता.
का रे?
सुनील पण नाही जेवला अजून.
नाही नाही हा फड.
हो फाडू का?
नाही नाही, खाल्लं ना नंतर ना.
सुनील का जेवला?
हा
ते पण खाल्लं ना.
अहो ही अशी खाच्यात बसली इथं.
एक मिनिट काढू का मी? थांब.
सुनील पोरा
ह्यांचा एक फ्रेंड आहे, तर त्यांनी हे दोन गिफ्ट दिलेत. बघा कसे वाटतात, सुंदर आहेत, छान आहे.
चांदीचं आहे.
दाखव का आईला दाखव.
मस्त आहे.
मस्त.
तिथं गेलाय बाथरूम.
त्यांना आहे ना तो घरात आतमध्ये.
विषय असा झाला की दाखवताच नाही आलं, कारण आत्ताच आम्ही जेवायला बसलो त्यावेळेला. आता बघा, हे कुठलं शाही तुकडा आहे ना, मी गुलाबजामुन, शाही तुकडा, परी काय पुरी, परीमुळे सारखी परीच येते आता तोंडात.
परी खाते पुरी.
पुरी, पापड, कटलेट, शाकभाजी, डाळ भात असं आहे सिम्पल आणि सोबत.
कटलेट. पण मगाशी कटलेट चांगली होती, पहिल्यांदा खाल्ली का नंतर जरा कच्चे
बाकीचं काय खरडा बिरडा होता ते काय आमच्या वाट्याला आलंच नाही.
खरडा संपला आधीच.
होतं.
हा, खरडा बिरडा.